नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भारतीय नौसेनेमध्ये म्हणजेच इंडियन नेव्हीमध्ये जर तुम्हाला ऑफिसर व्हायचं असेल तर ते कसं व्हायचं? तर मित्रांनो, भारतीय नौसेनेतर्फे दरवर्षी एक प्रोग्राम चालवला जातो. बेसिकली परीक्षा होतात शॉर्ट सर्व्हिस कमिशन ऑफिसर पदांसाठीची. त्यासाठी मित्रांनो, ह्या वर्षीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता आठ मार्चपासनं आणि तुमची अर्ज करण्याची लास्ट डेट या ठिकाणी असणार आहे मित्रांनो पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. ओके, साधारणतः वीस दिवसाचा कालावधी तुमच्याजवळ आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर अप्लाय कोण कोण करू शकतं, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, संपूर्ण माहिती घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहूया, एज्युकेशन क्वालिफिकेशन ते पण पाहूया. ओके, पहिली जी पोस्ट असणार आहे ती असणार आहे एक्झिक्युटिव्ह ब्रँचसाठीची शॉर्ट सर्व्हिस कमिशन ऑफिसर पदासाठीच्या भरत्या. बेसिकली मित्रांनो ऑफिसर, सगळे ऑफिसर असतात. ओके, या ठिकाणी बी ई बी टेकवाला अप्लाय करू शकतात. मिनिमम सिक्स्टी पर्सेंट गुण तुम्हाला बी ई बी टेकमध्ये असणं आवश्यक आहे लास्ट इयरला. ओके, टोटल सिक्स्टी वॅकन्सी आहेत. मेन आणि वुमेन, महिला आणि पुरुष दोन्ही उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ओके, त्यानंतर डेट ऑफ बर्थ जर आपण पाहिली तर दोन जानेवारी दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार सहामध्ये तुमचा जन्म असणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं पोस्ट असणार ते असणार आहे pilot, naval air operation officer आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलर. अशा या तीन पोस्टसाठी जर आपण पाहिलं तर बी ई बी टेक एनी म्हणजे कोणत्याही शाखेतील म्हणजे बी ई बी टेक असेल तर अप्लाय करू शकतात. मिनिमम साठ टक्के गुण तुम्हाला असणं आवश्यक आहे. दहावी बारावी केलं असेल तर साठ टक्के गुण इंग्लिशमध्ये असणं आवश्यक आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. मेन वुमन दोघं देखील अप्लाय करू शकता. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी मेन्शन आहे, म्हणजे जन्म एज लिमिट जर पाहिलं तर दोन हजार दोन ते दोन हजार सातमधले विद्यार्थी अप्लाय करू शकतात. एअर ट्रॅफिक कंट्रोलसाठी दोन हजार एक ते दोन हजार पाचमध्ये ज्यांचा जन्म आहे असे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्यानंतर असणार आहे लॉजिस्टिक. लॉजिस्टिकसाठी पण बी ई बी टेकवाला अप्लाय करू शकतात, एम बी एवाला अप्लाय करू शकतात, B S C B com वाले विद्यार्थी अप्लाय देखील करू शकतात. या ठिकाणी ज्यांचा डिप्लोमा झाला असेल, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा, ते देखील अप्लाय करू शकतात. एम सी एवाला अप्लाय करू शकतात. म्हणजे ह्या पोस्टसाठी मिनिमम म्हणजे बाकीचे पण अप्लाय करू शकतात, इंजिनिअरिंग सोडून पण अप्लाय करू शकतात. टोटल या ठिकाणी अठ्ठावीस जागा असणार आहे, मिनिमम अप्लाय करू शकतात. त्यानंतर असणार आहे एज्युकेशनल डिपार्टमेंट, याच्यामध्ये पण साठ टक्के गुणांसह तुम्ही एम एस सी केले असेल तर अप्लाय करू शकता. त्यानंतर बी ई बी टेक केलं असेल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, कम्युनिकेशनमध्ये अप्लाय करू शकता. यासाठी जागा कमी आहे तरी पण विचार करू शकता अप्लाय करायचा. त्यानंतर येतं engineering branch general service G S, या ठिकाणी पण बी ई बी टेकला अप्लाय करू शकतात. ऑलमोस्ट सगळ्या ब्रँचेस या ठिकाणी एलिजिबल आहे. इलेक्ट्रिकलसाठी पण स्पेशल जागा आहेत, नेव्हल कन्स्ट्रक्टरसाठी पण स्पेशल जागा आहेत, त्यासाठी पण स्पेसिफिक स्ट्रीम्स या ठिकाणी अप्लाय करू शकता, जागा पाहू शकता. ओके, स्क्रीनवरती तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता मित्रांनो. बेसिकली तुम्हाला पी डी एफ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकेलच, तिथून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी खाली येऊया. एन सी सी सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला या ठिकाणी मार्क्स मिळते मित्रांनो. N C C C certificate असेल तर फायदा आहे मित्रांनो बेसिकली तुम्हाला एन सी सीचा. एस एस बीमध्ये फायदा होईल, आता लगेच याचा कुठलाही फायदा नाही आहे. How to apply कसं करायचं आहे तर तुम्हाला बेसिकली आपल्या याच्या आपल्या ग याच्या नेव्हीच्या ऑफि ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जुनं अकाउंट असेल तर ते लॉग इन करायचं आहे, नसेल तर नवीन अकाउंट क्रिएट करून लॉग इन म्हणजे अप्लाय करायचं आहे मित्रांनो बेसिकली. ओके, जर तुम्ही सिलेक्ट होताय तर एजिमाला या ठिकाणी तुमचं या ठिकाणी ट्रेनिंग होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. एस एस बी इंटरव्ह्यू तुमचा पाच दिवसाचा या ठिकाणी कंडक्ट केला जाईल. सिलेक्शन प्रोसेस एकदा पाहून घेऊया. पहिल्यांदा तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल तुमच्या फायनल इयरच्या मार्क्सच्या बेसिसवरती. एकदा शॉर्टलिस्ट केलं की तुम्हाला एस एस बीसाठी या ठिकाणी बोलवलं जाईल. एस एस बीची मेरिट लिस्ट लागेल, त्याच्यामध्ये एस एस बी जर तुम्ही क्वालिफाय करताय तर तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगसाठी बोलवलं जाईल. मेडिकल वगैरे होईल, एस एस बीमध्येच होईल सगळं. या ठिकाणी पे आणि अलाउन्सेस पाहूया. The initial gross salary तुम्हाला बेसिकली या ठिकाणी सब लेफ्टनंट सब लेफ्टनंट पोस्टसाठी या ठिकाणी सिलेक्ट केलं जाईल ऑफिसर. ओके, एक लाख दहा हजार रुपये तुम्हाला अप्रॉक्सिमेटली सॅलरी पर मंथ या ठिकाणी मिळू शकते, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर काही महत्त्वाचे पॉईंट्स असेल तर नक्कीच आपण तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. बेसिकली ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे, अप्लाय करा नक्कीच. मंजिल कहाँ से कहाँ ले जा सकते हैं तुमको भी पता नहीं, अप्लाई करतो बस. ओके, काय डाऊट असेल तर कंप नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.